नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. थंडीत कुडकुडत झोपलेल्या रस्त्यावरील व्यक्तींना आधार फाउंडेशनने दिली मायेची ऊब. रस्त्यावर गोरगरीब व्यक्ती थंडीत कुडकुडत असतात. त्यांना आधार फाउंडेशनच्या वतीने ब्लँकेट वाटल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव दिसला. थंडीत कुडकुडत झोपलेल्या नागरिकांना आधार फाउंडेशन लोणावळा यांच्या वतीने ब्लँकेट वाटप करण्यात आली. यावेळी आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाशभाऊ पाठारे, श्री पांडुरंग तिखे, श्री गणेश जाधव साहेब, श्री बाळासाहेब भांगरे, श्री दत्ताभाऊ लाड, श्री अस्सम सय्यद, श्री प्रफुल्ल शेठ खंडेलवाल, श्री उत्तमभाऊ ठाकर, सौ मनीषाताई भांगरे, ज्योतिताई रांगणे व श्री हनुमंत साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.